माफी झाली नाही तर त्याचा धर्म दोन्ही भावल्याशिवाय रामदने फडणवीस साहेब हेल्याचा विचार करा शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे पूर्व सूचना उग्र आंदोलनाला प्रशासनाला सामोरं जावं लागणार आहे त्यामुळे आपल्या माध्यमातून सरकारपर्यंत शेतकऱ्याचा मेसेज हा सरकार पाहिजे की या ठिकाणी शेतकऱ्याला कर्जमाफीची अत्यंत गरज आहे अवकाळी पावसाने थैमान घातले सुलतानी आसमानी संकट शेतकऱ्याला येऊ लागले आणि आणि जर याच्या विरोधात कुठला सरकारी यंत्रणा काम करत असली तर त्यांच्या नैराचा घोळ घेतल्याशिवाय आम्ही थांबणार नाही हे स्पष्टपणे आम्ही या ठिकाणी सांगतो गेली पाच दिवसापासून या महाराष्ट्रातला अंध अपंग दिव्यांगाचा आणि शेतकऱ्याचा कैवारी मसीहा हा बच्चू भाऊ अन्न त्याग आंदोलनाला बसलेले आहे आणि बच्चू भाऊंच्या प्रमुख मागणी आहे शेतकऱ्याची संपूर्ण सरसगट कर्जमाफी झाली पाहिजे आणि दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन मिळालं पाहिजे शेतीचे काम एमजे आर जी एस मधून झाले पाहिजे पेरणी ते कापणी पर्यंत काम शासकीय मार्फत झाले पाहिजे या प्रमुख मागण्या घेऊन बच या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहे परंतु गेली सहा महिन्यापासून शेतकऱ्याचा उतारा कोरा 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 म्हणणारा देवेंद्र फडणवीस शेतकऱ्यांना नादी लावण्याचं काम करतोय शेतकऱ्यांना झुलवण्याचं काम करतोय पण शेतकऱ्याला घोडा लावण्याचा विचार त्याचा दिसतोय पण साहेब आज आम्ही हेल्या घेऊन आंदोलनाला आलेलो आहे आणि तुम्ही जर आम्हाला घोडा लावणार असला तर आम्ही हेल्या तुम्हाला लावण्याशिवाय राहणार नाही हे देणार ठेवा ही शेतकऱ्याची जात आहे तुमच्या उलटल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून आमची स्पष्ट आहे बच्चू कडूच्या आंदोलनाचा विचार करा आणि शेतकऱ्यांना अन्यथा ता शेवगाव तालुक्यामध्ये उद्यापासून उग्र उद्या स्वरूपाचे आणि वेळोवेळी आंदोलन वे होईल याची प्रशासनाने दखल घ्यावी धन्यवाद अगोदर मी दोन घोषणा देणार आहे she got a वर्षाचे तालुका अध्यक्ष आदर्य रामजी शिदोरे साहेब आणि आज शेवगाव तालुक्यातील तळागाळातून आलेले माझे शेतकरी बंधू दिव्यांग बंधू विधवा महिला आणि आमचे प्रार ते सगळेच लढवय कार्यकर्ते आज इथं उपस्थित एक रेडा घेऊन आलेलो आहे आम्ही रेड्याचं कातड आहे शेतकऱ्याचं प्रतीक म्हणून रेडा आज तहसील कार्यालयामध्ये घेऊन आम्ही इथं आलेलो आहे आज सहावा दिवस आहे आमचा प्राण आमचे श्वास सगळ्या जनतेच्या शेवटच्या घटकाचे तारणार नामदार दिव्यांग सम्राट बच्चू कडू त्यांच्या पोटात आणण्याचा एकही कर नाही सहा महिने झाले आम्ही वेळोवेळी वेगवेगळ्या प्रकारचे जीव घेणे आंदोलन करत आहोत आमच्या कुटनिती करून गेले पाच दिवसापासून या महाराष्ट्र सरकारच्या विरोधात आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी म्हणून सर्वांचे नेते आदरणीय ने आमदार बच्चू कडू साहेब हे उपोषणला बसलेले आहेत अन्न त्याग केलेला आहे पाच दिवसापासून त्यांनी एक अन्नाचा कण सुद्धा घेतलेला नाही आणि या सरकारने सत्तेवर येण्यापूर्वी सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू परंतु आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांतर यांनी परत कर्ज माफी केलेली नाही आणि म्हणून जे सर्वांचे नेते आहेत बच्चू कडू साहेब यांच्या मागे अखा महाराष्ट्रातला शेतकरी सर्वसामान्य युवक सर्वसामान्य गरीब त्यांच्या मागे उभा राहिलेला आहे आणि म्हणून या शेवगाव तालुक्याच्या वतीने प्रहार संघटना सर्व विरोधी संघटना मग शिवसेना असेल वंचित आघाडी असेल स्वाभिमानी शेतकरी शेत्कर। संघटना असेल या सर्वांनी या बचू कडू साहेबांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आज हे शेवगाव तहसीलवर सर्व जणांनी निवेदन दिलं आणि निषेध या सरकारचा व्यक्त केला आपल्याला माहिती की हे सरकार इतकं लबाड आहे की शेतकऱ्यांचा कुठलंही का ये काही दखल घेत नाही फक्त भ्रष्टाचारात हे सरकार पूर्ण बुडून गेलेले आणि फक्त विरोधी पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते फोडण्यामध्ये यांना आनंद वाटतो परंतु आज आमचा शेतकरी उपाशी मरतोय गोरगरीब जनता उपाशी मरतोय त्यांचा कोणीही दखल घेत नाही म्हणून अशा या निष्क्रिय आणि नालायक निर्लज्ज सरकारचा आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो शेवगाव तालुक्याचा शिवसेना प्रमुख या नात्याने मी या सरकारचा पुन्हा एकदा निषेध व्यक्त करतो आणि या जर आम या सरकारने या गंभीर प्रश्नाची जर दखल घेतली नाही तर शेवगाव तालुक्यात एक सुद्धा सरकारी कार्यालय आम्ही चालू देणार नाही याची या सरकारने नोंद घेतली पाहिजे